गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
महाराष्ट्र राज्य वीज वितरणच्या कर्मचाऱ्यांनी हरळी खुर्द या ठिकाणी एका शेतकऱ्याला त्याच्या परवानगीशिवाय स्मार्ट मीटर बसवून देत उलट त्यालाच धमकी देण्याचा प्रकार या ठिकाणी उघडकीस आलेला आहे.
मी हरळी खुर्द म्हणून एक शेतकरी सुभाष चव्हाण म्हणून बोलतोय. लाईट बिल संदर्भात बोलायचं होतं. मी लताताई पालकर LIVE जनगर्जना यांच्याशी संपर्क साधला. माझ्या घरातील लाईट बिल जादा आल्याकारणाने मी महागाव केंद्रामधील पाटील साहेब यांना भेटायला गेल्यानंतरनं त्या अधिकाऱ्यांनी दिलेलं उत्तर असं की मी येऊन चेक करतो आणि तुम्हाला काय ते त्याचा तोडगा सांगतो. आज मला वाटतं 12-1:30च्या दरम्यान हरळी खुर्दमध्ये ते स्वतः आले. स्वतः आल्यानंतर मला म्हणाले, तुमचं एवढं लाईट बिल आहे ना, तुमची जनावरं भरपूर आहेत आणि सगळे भरपूर आहे आणि जनावरं एवढे असल्यामुळे तुमचं लाईट बिल एवढं येणारच, तुमची कडबाकुटी बंद केली पाहिजे. मी जर कडबाकुटी बंद केली तर माझ्या जनावरांनी गव्हात चाराचं मोठी अडचण होणार. मग त्या अधिकाऱ्याला मी म्हटलं, तुम्हाला जर वरनं परमिशन असलं तर मला लेखी द्या आणि मी आहे ते तुमचं लाईट बिल भरतो. तर ते अधिकारी काय म्हणाले मला की जा, तुम्ही काय करायचं ते करा, कुठं तक्रार करायची ते करा. बाबा तू काय सांगतो, तुला 5-7 वर्षाचं रेकॉर्ड तुझं काढतो आणि मी काय कागद रंगवायचे ते रंगवतो, हां, डायरेक्टच ते म्हटलं आम्हाला.
अशी धमकी दिली.
अहो, एका जर शेतकऱ्याला असं जर होत असेल तर काय करायचं? लास्टला आत्महत्या करायची पर्याय म्हणजे पर्याय नाही. त्याच्यामुळं मला भीतीचं वातावरण आहे की आत्महत्या करायची, काय जनावरांचे का गवात घालायचं, हेच मोठी अडचण होऊन बसली आहे. कारण का अधिकारी असे आहेत की आज कॅम्प्युटर साईटच्या मध्ये माध्यमातून वाटेल ते काही बी करू शकतील. आणि जर इथनं पुढं असं प्रत्येक शेतकऱ्याला जर जाऊन विचार असं जर दिलं तर प्रत्येक शेतकरी काय करणार, हा विषय मोठा गंभीररित्या तयार झालेला आहे. आणि मला पाटील अधिकाऱ्यासनी मी ह्याच्यानंच बोललेलो आहे, साहेब म्हणूनच बोललो की बाबा मी आपण तुम्ही सर्व्हिस आहे साहेब आणि माझं होतं आहे तेवढं बघा. आणि माझं बघा कुठेही जाऊन तुम्ही बघितला तर माझं रस्त्याच्या बरोबर बाहेर घर आहे आणि रस्त्यावरच माझं मीटर आहे. त्याच्यामुळे रात्री या दिवस या रात्री कवा पाहिजे तेव्हा येऊन मीटर चेक करू शकता. मी नशिबान आहे असं त्या अधिकाऱ्याचं मत आहे की तुला ते मीटर नशिबान मिळालं की जुनं होतं. आई बाबा नशिबान कुठं, मी त्यावेळेला माझ्या वडिलांनी 90च्या दशकामध्ये 7,000 रुपये आणि डांब आणायला कमीत कमी त्या घरापर्यंत माझ्या डांब आणायला तर माझी बैल जोडी स्वतःची आणि कमीत कमी त्या स्वस्ताईत आम्ही 7 ते 7 हजार रुपये खर्च केलेला आहे माझ्या पूर्ण लाईट यायला. आणि ह्या आज अधिकाऱ्याचा असा आहे काय की पाहिजे त्या अनेक वर्षापासून मला वाटते मी 10, 15, 20 वर्ष त्या लाईट बिल ऑफिसला जाऊन तक्रार केली असेल, माझ्या घरावरनं तारा गेल्या तर तिने कधी गांभीर्यानं लक्ष दिलं नाही. परंतु आज हे मीटर बसविता आल्यानंतर आणि नवीन मीटर बसविल्यानंतर मला वाटतं हे MSEBचे आज अधिकारी माझ्या घराकडे आले असतील आणि त्याने बोलले ते बोलले, कुणावर बोलले तर एक जनावराच्या गोठ्यावर. अरे जनावर बाळगायचे नाही, मग शेतकऱ्यांना काय बाळगायचं? इथनं पुढे शेतकऱ्यांना मोठी अडचण आहे, जनावर बाळगायची का माणसं बाळगायची, हाच विषय कळत नाही, कळणार नाही. मी लताताईंच्या यांच्याशी संपर्क साधून हा जुनं मीटर आहे ते माझं परत बसवून द्यावं.
वीज वितरणच्या अधिकाऱ्यांनी ज्यावेळी नागरिकांचा मोर्चा गेला होता त्यावेळी स्पष्ट सांगितलं होतं की ग्राहकांच्या परवानगीशिवाय कोणतंही मीटर चेंज केलं जाणार नाही. पण पुन्हा एकदा हे प्रकार घडू लागले आहेत आणि अशा वेळी पुन्हा एकदा आम्हाला अन्यायग्रस्त नागरिकांसह मोर्चा नेण्याची वेळ ही येणार आहे, असंच या ठिकाणी या शेतकऱ्याच्या व्यथा ऐकल्यानंतर वाटतं.
त्याला न्याय हा मिळालाच पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. एक शेतकरी हरिकुल म्हणून सुभाष चव्हाण.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.